मालेगाव अत्याचाराच्या घटनेचा छत्रपती ब्रिगेडच्या वतीने निषेध करण्यात आला.
संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी मालेगाव येथील चार वर्षाच्या चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ छत्रपती ब्रिगेडच्या वतीनं शिवप्रताप चौक अर्थात आसरा चौक इथं तीव्र निदर्शनं करून चिमुरडीला श्रद्धांजली वाहण्यात आली. चिमुरडीच्या प्रतिमेस ओवी डिंगणे या बालिकेच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी छत्रपती ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी आरोपीला फाशी द्या, बाळाला न्याय द्या या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. एका महिन्याच्या आत नवीन न्यायालयाची निर्मिती करून एका महिन्याच्या आत आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी किंवा तामिळनाडूसारखे तात्काळ एन्काउंटर करून जलद न्याय द्यावा अशी मागणी छत्रपती ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली.
आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, त्या बाळाला न्याय द्या, त्या बाळाला न्याय द्या, आरोपीला फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, त्या बाळाला न्याय द्या, त्या बाळाला.
आज तुम्ही सगळे जिल्हा अ, परिषदच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही व्यस्त आहेत. त्या लहान मुलीला न्याय कोण देणार? मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे, जो जेव्हापासून हा भाजप सरकार आलाय, मला कुठल्या पक्षाचं घेणं देणं हे एवढं लक्षात ठेवा, मी कुठल्याच पक्षाचं नाहीये, मी एक साधा माणूस आहे. मला फक्त एकच मा- मागणी आहे, या छोट्या मुलीला, ह्या बाळाला न्याय पाहिजे.
आमच्या सर्वसामान्य भगिनीवर हा अत्याचार झाला, त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी मेणबत्ती वगैरे पेटवून निषेध करणार नाही. या छोट्याशा आमच्या चिमुकल्याच्या हातात तलवार आहे, यापुढे आमच्या माता भगिनी तलवार हातात घेऊन आपलं रक्षण स्वतः करायला सक्षम आहेत. मला या ठिकाणी सांगायचं आहे की शासनाला सांगायचं आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक अत्याचाराच्या घटना घडत आहेत, आमच्या महिला भगिनी बेपत्ता होत आहेत, त्याचा शोध नाही आणि फक्त हे राज्य सरकार फक्त फोडाफोडीच्या राजकारणामध्ये मशगूल आहे आणि आपली सत्ता कशी टिकते यामध्ये मशगूल आहे. त्यामुळं आज जर छत्रपती शिवाजी महाराज असले असते तर लगेच तात्काळ त्याचा भर चौकात त्याचा चौरंग केला असता आणि त्याला त्या क्षणी त्याला ठार मारला असतं. आम्हाला त्या न्यायाची प्रतीक्षा आहे, कारण न्यायालयामध्ये लाखो शेकडो प्रकरण प्रलंबित आहेत. त्यामुळे आमची मागणी आहे की या हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात नव्हे तर महिला भगिनीवर जर अत्याचार बलात्कार होत असेल त्यांना विशेष न्यायालय स्थापन केलं पाहिजे आणि तात्काळ महिन्याच्या आत जर गुन्हा सिद्ध होत असेल असं दिसलं तर भर चौकात येऊन गोळ्या घात.
यावेळी छत्रपती ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष अरविंद शेळके, नागेश शिंदे, जिल्हा सचिव सीताराम बाबर, जिल्हा संघटक सुलेमान पिरजादे, जिल्हा कार्याध्यक्ष बबन डिंगणे, शहर कार्याध्यक्ष रमेश भंडारे, शहर संघटक सिद्धाराम कोरे, आकाश बन्ने, मुदस्सर शेख, राहुल कारंडे, अरुण जगदाळे, वैभव जावळे, विकास बसुटे, वैभव जावळे यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.